नमस्कार सगळ्यांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. दिव्यांगांचा उदरनिर्वाह भत्ता दिवाळीपूर्वी द्यावा. अहिल्यानगर. अहिल्यानगर महापालिका हद्दीतील दिव्यांगांच्या उदरनिर्वाह भत्ता दिवाळीपूर्वी देण्याची मागणी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तर महानगरपालिका हद्दीतील सर्व दिव्यांग बंधू भगिनींना महापालिकेच्या माळीवाडा येथील आनंदऋषी व्यापारी संकुलातील दिव्यांग कक्षात नोंदणी करण्याचे आवाहन प्रहारचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मण पोकळे, महिला शहराध्यक्ष मनीषा जगताप, पोपटराव शेळके, जिल्हा सचिव हमीद शेख यांनी केले. केंद्र सरकारच्या दिव्यांग हक्क अधिनियम कायदा 1995, 2005 आणि नव्याने आलेल्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून महाराष्ट्र शासनाकडे प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे अनेक आंदोलने, उपोषण केले. आतापर्यंत जवळजवळ 48पेक्षा जास्त शासन निर्णय मंजूर झाले आहेत. राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद यासारख्या स्थानिक स्वराज्य संस्थेने एकूण उत्पन्नाच्या नव्याने काढलेल्या शासन नियम निर्णयाप्रमाणे 5% निधी दिव्यांगांना स्वयंरोजगार, पुनर्वसन किंवा दिव्यांग यांची आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण किंवा दिव्यांगांना पेन्शन, आरोग्य सुविधा, शैक्षणिक सुविधा, शैक्षणिक शिष्यवृत्ती आदी करण्यासाठी या निधीचा वापर केला जावा, असे निर्देश दिले आहेत. दिव्यांग व्यक्तीला समाजाच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी जन्ममृत्यूच्या धर्तीवर स्वतंत्र अभिलेख बनवून नोंद करणे अनिवार्य असतानाही बऱ्याच स्थानिक स्वराज्य संस्थांनी आपल्या अधिकार क्षेत्रातील दिव्यांगांचे स्वतंत्र अभिलेख बनवून परिपूर्ण माहितीसह नोंदणी केलेली नाही. त्यांच्यापर्यंत शासनाच्या दिलेल्या योजना व सवलती दिव्यांग व्यक्तींसाठी आलेल्या माहिती उपलब्ध जर करून दिली नाही तर कर्तव्यात कसूर केला व गरजू दिव्यांग व्यक्तीला त्याच्या हक्कापासून वंचित ठेवून त्याची फसवणूक केली म्हणून कलम 93 अन्वये 5 ते 50,000 रुपये व 2 वर्षे शिक्षा या दोन्हीपैकी एक किंवा दोन्हीही शिक्षांची स्पष्ट तरतूद संविधानात करण्यात आलेली आहे असल्याचे संघटनेच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. त्यासाठी महानगरपालिका हद्दीतील सर्व दिव्यांग बंधू भगिनींना दिव्यांग कक्षात नोंदणी करावी. नोंदणीसाठी दिव्यांग प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, नॅशनल बँकेचे बँक पासबुक अनिवार्य असल्याचे म्हटले आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांगत्व प्रमाणपत्र व ओळखपत्र योजना, योजनांची साथ, जनसेवेचा ध्यास, लाभार्थी दिव्यांग नागरिक.
दिव्यांग तपासणीनंतर प्रमाणपत्र व ओळखपत्र प्रदान. या आधारे सामाजिक सुरक्षा योजना, मोफत बससेवा, रेल्वे सवलत इत्यादींचा लाभ. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पासपोर्ट आकाराचा फोटो, रहिवाशी पुरावा, Aadhaar, ration card, light bill, online अर्ज अनिवार्य, अधिकृत आरोग्य तपासणी अहवाल. संपर्क हेल्पलाईन 104, जवळच्या आशा सेविका, आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका. धन्यवाद. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुमची पेन्शन डिसेंबरपासून बंद, 30 नोव्हेंबरपर्यंत आहे मुदत. मनी प्लॅनिंग. पेन्शन वेळेवर मिळवण्यासाठी तुम्हाला दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. 80 वर्षापेक्षा जास्त वयाच्या पेन्शनधारकांसाठी ते सादर करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ते 30 नोव्हेंबरपर्यंत प्रमाणपत्र सादर करू शकतात. 60 ते 80 वर्ष वयोगटातील ज्येष्ठ नागरिक 1 ते 30 नोव्हेंबरपर्यंत ते सादर करू शकतात. हे काम घरबसल्या ऑनलाईन सहज करता येईल. फक्त अधिकृत ॲप डाउनलोड करा. शिवाय तुम्ही ते सादर करण्यासाठी तुमच्या घरी पोस्टमनलाही बोलावू शकता. जर तुम्ही 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर दरम्यान हे प्रमाणपत्र सादर केले नाही तर तुमची पेन्शन थांबू शकते. त्यामुळे जीवन प्रमाणपत्र काढून घ्या. पेन्शनधारकांसाठी जीवन प्रमाणपत्र हे पेन्शनधारकांसाठी बायोमेट्रिक आधारित डिजिटल जीवन प्रमाणपत्र आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहे. पेन्शनधारक व्यक्ती जिवंत आहे की नाही हे यामुळे कळते. जर एखाद्या पेन्शनधारकाने ते सादर केले नाही तर त्यांना डिसेंबरपासून पेन्शन मिळणे बंद होईल. कुठे करावा संपर्क? पेन्शनधारक त्यांच्या संबंधित बँक किंवा पोस्ट ऑफिससाठी अधिकृत जीवन प्रमाण ॲप डाउनलोड करू शकतात, आवश्यक माहिती देऊ शकतात आणि प्रमाणपत्र सादर करू शकतात. याशिवाय ते जवळचे जीवन प्रमाण केंद्र, बँक किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरला भेट देऊन देखील नोंदणी करू शकतात. धन्यवाद.